बीड जिल्ह्यातील आणखी एका मल्टीस्टेटने ठेवीदारांना लाखो रुपयांचा गंडा घालून मल्टीस्टेट संचालक फरार झाला असल्याचे खुद्द ठेवीदारांनीच सांगितले आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात श्री मंगलनाथ अर्बन मल्टीपल निधी लिमिटेड गेवराई मुख्य शाखा कुलकर्णी प्लाझा सावता मंदिरासमोर माळी गल्ली गेवराई जिल्हा बीड या मल्टीस्टेटने ठेवीदारांना जास्तीच्या व्याजदराचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात ठेवी जमा करून घेतल्या. परंतु सदरील ठेवींची मुदत संपल्यानंतर जेव्हा ठेवीदार आपल्या ठेवी परत मागण्यासाठी गेले तेव्हा सदरील मल्टीस्टेटचे कार्यालय हे बंद असल्याचे त्यांना आढळून आले. गेल्या दोन महिन्यांपासून मल्टीस्टेटचे कार्यालय हे बंद अवस्थेत असून मल्टीस्टेटचा संचालक केशव पंडित हा फरार झाला असल्याची माहिती ठेवीदार प्रदीप दीक्षित यांनी एका व्हिडिओद्वारे दिली आहे. दरम्यान या मल्टीस्टेटमध्ये किती ठेवीदारांची एकूण किती रक्कम अडकलेली आहे याबाबतचा तपशील मात्र मिळू शकलेला नाही. पाहुयात ठेवीदार प्रदीप दीक्षित नेमकं काय म्हणाले ते.
नमस्कार, माझं नाव प्रदीप दीक्षित आहे. मी संभाजीनगर इथला रहिवासी आहे. मी काही दिवसापूर्वी गेवराईतील मंगलनाथ अर्बन मल्टीपल निधी या पतसंस्थेमध्ये माझे काही पैसे डिपॉझिट केलेले होते. तर ते पैसे काढण्यासाठी मी गेवराईला आलो असता मला असं आढळलं की ती बँक बंद आहे. जवळजवळ दोन महिन्यापासून मी त्यांचा कॉल लावत आहे, त्यांचा कॉलही लागत नाही आहे. त्यांचे जे ओनर आहेत केशव पंडित, त्यांचाही कोणता कॉन्टॅक्ट होत नाही आहे आणि ते पण सर्व फॅमिलीसहित फरार झालेले आहेत. तरी पण शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती काढून आमचे जे पैसे अडकलेले आहेत ते पैसे कसे परत मिळतील यासाठी आम्हाला मदत करावी. आणि परत विशेष म्हणजे माझ्यासारखे जे ठेवीदार आहेत, ज्यांच्या ठेवीत मंगलनाथ बँकेमध्ये अडकलेले आहेत, त्यांनी माझ्या ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नव्याण्णव सातशे साठ सातशे बत्तीस, जेणेकरून आपण सर्व मिळून काही करू शकतो का यावर आपण अजून काय कायदेशीर कारवाई घेऊ शकतो किंवा त्यांच्याबद्दल अजून अजून माहिती कशी काढू शकतो, हेच माझं आव्हान आहे. कृपया सर्वांनी माझ्या ह्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आपण सर्व मिळून काहीतरी करूत.